तळोदा तालुक्यातील भवर येथे बसचा अपघात. तळोदा तालुक्यातील भवर येथे बसचा भीषण अपघात झाला. आज सकाळी साडेसातच्या दरम्यान वाल्हेरी बस क्रमांक एम एच झिरो सहा एस शहाऐंशी एकसष्ट ही बस सकाळी वाल्हेरीहून तळोदा येथे येत असताना भवर या ठिकाणी ड्रायव्हरचा बसवरील ताबा सुटल्याने बसचा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार बसचा ड्रायव्हर हा नशेच्या धुंदीत असल्याचे सांगण्यात येत आहे. या बसमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अपघात झाल्यानंतर स्थानिक लोकांनी तसेच प्रशासन व शहादा तळोद्याचे आमदार राजेश पाडवी यांनी घटनास्थळी धाव घेत तेथील विद्यार्थ्यांना तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयात जखमी विद्यार्थ्यांना दाखल केले. ह्या झालेल्या अपघातात काही विद्यार्थी जखमी झाले असून यातील चार विद्यार्थी हे खाजगी रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे.
आता बारावीला आहे आणि मी हॉस्टेलवरून गणेश भवन हॉस्टेलवरून येत होती. साडेसातची बस होती. त्याच्यामध्ये ड्रायव्हरने पिल्लेलं होतं, त्याला बॅलन्स नाही करता आली बस, म्हणून आम्हाला त्याने खड्ड्यामध्ये बस घेऊन गेला तो. आणि बाकीच्या मुलींना लागलेलं आहे, बाकीच्यांना थोडीशी जखम झालेली आहे आणि मुक्कामार बसलेला आहे.
आज रोजी वाल्हेरीहून तळोद्यात सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन येणारी बस सकाळी सहा वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी चा अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसवून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे. असे जवळपास सत्तर एक मुली त्या ठिकाणी होत्या. आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. दोन मुलींची जास्त दुखापत होती म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे. सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर त्याची चौकशी मी महामंडळाचे एस टी महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजरांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहकाचं वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. धन्यवाद.
माझं नाव रवींद्र मोरे, आगार व्यवस्थापक अक्कलकुवा. आज सकाळी सुमारे सात वाजेच्या आसपास अ, वाल्हेरीहून तळोदा येत असताना भवर गावाजवळ अ, रापा महामंडळाची एम एच झिरो सहा एस शहाऐंशी एकसष्ट हे वाहन अ, विद्यार्थिनी जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी त्यामध्ये होत्या. अ, चालकाच्या चुकीमुळे रस्त्याच्या कडेला पलटी झालेली आहे. त्यातील सर्व विद्यार्थिनींना अ, शासकीय रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आलेलं असून दोन ते तीन विद्यार्थी गंभीर जखमी असून त्यांना प- श- आपण खाजगी रुग्णालयात शिफ्ट केलेलं आहे. अ, चालक आणि वाहक दोघं पोलीस स्टेशनला हजर असून पुढील तपास चालू आहे आणि सगळंच आपल्या सर्व जखमींवर इथं उपचार चालू आहेत.